तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आष्टी तालुक्यातील आंधळेवाडी येथे सेवानिवृत्त ऑनररी सुभेदार मेजर श्री बबन गोपाळा आंधळे या फौजींच्या परिवारावर जो जीवघेणा हल्ला केला आहे, या घटनेच्या निषेधार्थ पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक सैनिकांनी व प्रत्येक सैनिक संघटनेनं तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे. त्या गावगुंड आरोपींवर एफ आय आर फाडून चालणार नाही, तर तीनशे सात किंवा तीनशे सव्वीस अंतर्गत एफ आय आर करावा अशी मागणी सर्व आजी माजी सैनिक संघटना करत आहे. अन्यथा आष्टी तालुका तहसील समोर आमरण उपोषण केलं जाईल व आष्टी तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रभर फार मोठे आंदोलन केले जाईल असा इशारा त्रिदल सैनिक संघटनेनं दिलेला आहे. यासाठी बीड जिल्हा कलेक्टर मॅडम, बीड जिल्हा एस पी साहेब, आष्टी तालुका डी वाय एस पी साहेब, तहसीलदार साहेब व आष्टी तालुका पी आय साहेब या सर्वांना आष्टी तालुका त्रिदल आजी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष स्टार वन न्यूजचे पत्रकार ॲडव्होकेट श्री ज्ञानेश्वर भोसले यांच्या अध्यक्षतेखाली निवेदन देण्यात आलंय. या गोष्टीचा महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातून जिल्हाध्यक्षांनी निषेध केला आहे. त्रिदल आजी माजी सैनिक संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष संदीप भाऊ लगड, उपाध्यक्ष शहाजी पवार, कोर कमिटी अध्यक्ष कटके साहेब, कोर कमिटी प्रमुख सल्लागार अण्णासाहेब बांगर, कोर कमिटी सदस्य कॅप्टन भोरे साहेब, कोर कमिटी सदस्य कॅप्टन शेख अब्बास, बीड जिल्हा उपाध्यक्ष शरद चव्हाण साहेब, श्री शामराव धुमाळ, पुणे जिल्हाध्यक्ष कल्याण साळुंके सातारा, भाऊसाहेब रानमाळ अहमदनगर, राजेंद्र कापरे बीड, शिवाजी नाईक सांगली, परसराम पाटील कोल्हापूर, संजय वाजे रत्नागिरी, श्रीराम पवार रायगड, गुलाब राणा ठाणे, समाधान लिमकर धाराशिव, दत्तू जाधव लातूर, विठ्ठल सूर्यवाड नांदेड, अनिल शिंदे परभणी, दिनकर थोटे जालना, बन्सी दांडगे संभाजीनगर, प्रवीण राजपूत नाशिक, सोमनाथ मोरे धुळे, नरेंद्र बागुल नंदुरबार, गोविंद वाघ जळगाव, प्रभाकर देशमुख बुलढाणा, वैजनाथ राऊत हिंगोली, अमोल मापारी वाशिम, दत्ता ढोरे अकोला, मनोहर सरदार अमरावती, रुपेश राठोड यवतमाळ, सरजू सोमकुवर वर्धा, सचिन बनसोडे नागपूर, संतोष ढगे चंद्रपूर, मुकेश साकोरे भंडारा, सरजूभाई पाटील गोंदिया, सचिन पाटील पालघर, सुभाष शिंदे सोलापूर, संतोष म्हस्के गडचिरोली, शेख अब्बास मुंबई उपनगर, भरत शिंदे मुंबई शहर, उमेश जाधव सिंधुदुर्ग, बाळासाहेब आंधळे नगर मुख्यालय. तसेच महाराष्ट्र राज्यातील सर्व माजी सैनिक व सैनिक संघटना यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा या संघटनांनी दिला आहे. आमच्या सैनिक परिवाराला योग्य तो न्याय नाही मिळाला तर त्रिदल आजी माजी सैनिक संघटना आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही व त्यावेळी आंदोलनामुळे जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याची पूर्णतः जबाबदारी शासन व प्रशासनाची असेल असा इशारा त्रिदल सैनिक संघटनेनं दिलेला आहे.
Star one न्यूजसाठी ज्ञानेश्वर भोसले, आष्टी, बीड.
जय हिंद, जय त्रिदल. मी ज्ञानेश्वर भोसले, अध्यक्ष, त्रिदल आजी माजी सैनिक संघटना. काल आमच्या आंधळे फौजी परिवारात जो गावगुंडाकडून प्राणघातक हल्ला झाला, त्याचा प्रथमतः मी निषेध करतो व पोलीस प्रशासनास विनंती करतो की ह्या गावगुंडावर योग्य ती कारवाई करून ह्यांना अटक करून आमच्या फौजी परिवाराला योग्य ते न्याय द्यावा. अन्यथा असे न झाल्यास आष्टी तालुक्यासह पूर्ण महाराष्ट्रभर त्रिदल आजी माजी सैनिक संघटना चक्का जाम करून ह्याचा तीव्र निषेध केल्याशिवाय राहणार नाही व तोपर्यंत गप्प बसणार नाही. ह्याची प्रशासनाने नोंद घ्यावी. जय हिंद, जय त्रिदल.
तीन तारखेला एक ऑर्डिनरी कॅप्टन, म्हणजे ज्यांनी अठ्ठावीस वर्षे या देशाची सेवा केली, ते म्हणजे बबन गोपाळ आंधळे या व्यक्तीवर व त्यांच्या परिवारावर सशस्त्र हत्यारांनी गावगुंडांनी हल्ला केला. ज्या व्यक्तीने भारत मातेसाठी अठ्ठावीस वर्षे परिपूर्ण सेवा केली आणि तिथून सुखरूप आल्यानंतर गावगुंडांचं त्यांना हे गिफ्ट मिळतंय. आज ते आपल्या जीवनामरणाशी झुंज देत आहे. त्यांच्या परिवाराला, त्यांच्या संपूर्ण घरातल्या मंडळीला त्या आंधळेवाडीमध्ये यांनी खूप जास्त मारलेला आहे. मी माझी विनंती आहे शासन प्रशासन दरबारी, सत्याची आपण शासनाने प्रशासनाने साथ द्यावी. तालुका आष्टी, जिल्हा बीड या एरियातलं हे दाम्पत्य, हे कुटुंब आणि एक देशसेवेसाठी सदैव सज्ज, यांना तुम्ही हे गिफ्ट देताय तर हा संपूर्ण प्रकार महाराष्ट्राच्या जनतेला कळला पाहिजे. गाव आंधळेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड, बबन गोपाळराव आंधळे, सुभेदार मेजर ऑर्डिनरी कॅप्टन, म्हणजे भारतीय थल सेनेतलं ऑर्स ग्रुप मधलं सर्वात मोठं पद त्यांनी भूषवलेलं आहे आणि त्यांना तुम्ही ते गिफ्ट देताय. मी विनंती करतो आष्टी पोलीस स्टेशन आणि त्यांच्या एरियामधले आमदार साहेब, खासदार साहेब यांना विनंती करतो की आपण या सैनिक परिवाराचा जो विषय आहे तो मार्गी लावावा. त्यांच्यावर झालेला अन्याय आम्ही कधीही त्रिदल सेना बर्दाश्त करणार नाही. त्रिदल सेनेचे सरसंस्थापक मेजर संदीप दादा लगड, रणरागिणी भारतीताई लगड व आमचे आंधळे साहेब, आमचे बिलकुल प्रवीणजी ठोके राजपूत साहेब व संपूर्ण आमची मंडळी त्रिव होईल, रस्त्यावर उतरेल. माझी एवढीच विनंती आहे, फक्त आंधळे कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे.
जय हिंद, जय त्रिदल, जय सियाराम. ग्राम आंधळेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी माननीय बबनराव आंधळे साहेब यांनी देशाची अठ्ठावीस वर्ष सेवा पूर्ण करून घरी आल्यानंतर काही किरकोळ कारणामुळे वाद झाले असता काही गावगुंडांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्या हल्ल्याबद्दल मी जाहीर निषेध करतो आणि शासन प्रशासन यांना विनंती करतो की असेच जर आमच्या सैनिक सैनिक परिवारावर अन्याय होत असले तर पूर्ण महाराष्ट्रातील सर्व सैनिक एकत्रित येऊन निश्चित आम्ही लढा दिल्याशिवाय राहणार नाही, पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या या सैनिक परिवाराला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, अशी मी शासन प्रशासनाला विनंती करतो. अध्यक्ष भारतीय त्रिदल माजी सैनिक सेवा संघ तथा सैनिक समाज पार्टी चिखली, जिल्हा बुलढाणा. जय हिंद, जय सियाराम.
नमस्कार, मी honorary captain Laxman Bhore, Maharashtra core committee सदस्य, त्रिदल सैनिक संघटना, त्याचप्रमाणे जामखेड त्रिदल सैनिक संघटना अध्यक्ष. काल संध्याकाळी तीन जानेवारी दोन हजार चोवीस गाव आंधळेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी ऑनरी सुभेदार मेजर बबन गोपाळ आंधळे व त्यांच्या कुटुंबावर गावगुंडांनी एक प्राणघातक हल्ला तीक्ष्ण हत्याराने, कुऱ्हाडी, कोयता, लोखंडी गज या हत्याराद्वारे जो हल्ला केलेला आहे, या हल्ल्यामुळे आम्ही सर्व आजी माजी सैनिक या हल्ल्यावर निषेध करतो.
मी श्री बाळासाहेब आंधळे, अध्यक्ष त्रिदल मुख्यालय अहमदनगर व President Anti Corruption Board of India Ahmednagar District, सर्व आजी माजी सैनिकांना विनंती करीत आहे की आंधळेवाडी येथील बबन गोपाळ आंधळे, ज्यांनी अठ्ठावीस वर्षे देशसेवा केली, त्या माणसाला काल त्याच्या परिवाराला, त्याला, त्यांच्या भावजाईला काल गावातील गावगुंडांनी जीवे मारण्याचा प्रयत्न केला व धारदार शस्त्रास्त्राने जसे की चाकू, कुऱ्हाडी, तलवार यांनी त्यांच्यावर वार केले आणि जखमी केले. हा एक जीवघेणा हल्ला केला. त्याचा आम्ही त्रिदल संघटनेच्या वतीने, अँटी करप्शन बोर्डच्या वतीने जाहीर निषेध करतो और सर्व माजी सैनिकाला विनंती करतो, जर आष्टी पोलीस स्टेशनला योग्य कारवाई झाली नाही तर आपण सर्व महाराष्ट्राचे आजी माजी सैनिक आष्टी येथे पक्का चक्काजाम आंदोलन लवकरच उद्या किंवा परवा दिवशी करण्यात येईल. याला सर्वांनी सहकार्य करावे अशी मी मनापासून विनंती करतो. आज बबन आंधळे बरोबर झाले आहे, उद्याच्याला माझ्याबरोबर होऊ शकतं, तुमच्याबरोबर होऊ शकतं. मग ह्या आपल्या संघटना काय कामाच्या आहेत? त्याच्यासाठी मी सर्व अध्यक्षांना विनंती करतो, आपण याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करावा आणि या सैनिकाला सहकार्य करावं. जय हिंद, जय त्रिदल.